Republican Party of India Secular Maharashtra प्रदेशचे सरचिटणीस किरण चन्ने यांचा वाढदिवस रुग्णांना फळे तथा अल्पाहार वाटप करून पार पडला. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सेक्युलरचे संस्थापक अध्यक्ष श्यामदादा गायकवाड यांच्या नेतृत्वानुसार काम करणारे पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशचे सरचिटणीस, चळवळीतील बुलंद आवाज ॲडव्होकेट किरण चन्ने यांचा वाढदिवस शहापूर तालुका आरपीआय सेक्युलर पक्षाच्या वतीने शहापूर उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी रुग्णांना फळे व अल्पोहार वाटप करून करण्यात आला. निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर देशपांडे यांचा पक्षाच्या वतीने शाल आणि बुके देऊन सत्कार तथा सन्मान करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र प्रदेशचे संघटक गुरुनाथ झिपरू गायकवाड यांनी आपल्या पक्षाच्या कामकाजाविषयी मनोगत व्यक्त केले, तर ॲडव्होकेट किरण चन्ने यांचा वाढदिवस आम्ही विविध उपक्रमाने करत आहोत हेही स्पष्ट केले. डॉक्टर देशपांडे, वॉर्डमधील मॅट्रन, नर्स तसेच पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत रुग्णांना फळहार वाटप करण्यात आले. यानंतर दुपारच्या सत्रात लोकहिंद चॅनलचे सर्वेसर्वा मुख्य संपादक महेशजी धानके यांची आरपीआय पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी त्यांच्या निवासी भेट घेतली आणि ॲडव्होकेट किरण चन्ने यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून महेश धानके या चळवळीतील दिग्गजाचा शहापूर तालुका, ठाणे जिल्हा तसेच महाराष्ट्र प्रदेश या सर्वांच्या वतीने शाल आणि बुके देऊन सन्मान तथा सत्कार करण्यात आला. यावेळी पंचायत समिती शहापूरचे माजी उपसभापती म्हणून ज्यांनी काम केले त्यांच्याबाबत गुरुनाथ झिपरू गायकवाड, तत्कालीन शिक्षण विस्तार अधिकारी यांनी एकत्रितपणे शासन आणि प्रशासनाचे काम कसे केले या जुन्या आठवणींना उजाळा दिला. महेशजी धानके यांनी आपल्या सत्कारास उत्तर देताना आपण सर्व राजकीय चळवळीचे खऱ्या अर्थाने सेक्युलर म्हणूनच काम करणारे मित्रपक्ष आहोत, घटक पक्ष आहोत. आपण सारे एकजुटीने काम करूया असे स्पष्ट प्रतिपादन केले. संपादकांनी आपल्या लोकहिंद चॅनलच्या वतीने आरपीआय सेक्युलर पक्षास शुभेच्छा देत असताना पक्षाचे संस्थापक अध्यक्ष श्यामदादा गायकवाड, ठाणे जिल्हा अध्यक्ष रवींद्र चंदने यांचे चळवळीतील महत्त्वपूर्ण योगदान कसे आहे हे स्पष्ट करून त्यांच्याही कार्याच्या आठवणींना उजाळा दिला. तर ॲडव्होकेट किरण चन्ने यांच्या वाढदिवसानिमित्त लोकहिंद चॅनलकडून त्यांना भरभरून शुभेच्छा दिल्या. पुढील कार्यक्रमात याच दिवसाचं औचित्य साधून शहापूर तालुका युवा अध्यक्ष विकासजी वाडविंदे यांना ठाणे जिल्हा अध्यक्ष रवींद्र चंदने यांच्याकडून मिळालेले नेमणूक पत्र ठाणे जिल्हा सहसचिव प्रवीणजी केदारे यांनी त्यांच्या हस्ते सुपूर्त करून विकासजी वाडविंदे यांना पुढील वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. या संपूर्ण कार्यक्रमासाठी महाराष्ट्र प्रदेशचे संघटक गुरुनाथ झिपरू गायकवाड, ठाणे जिल्हा सहसचिव प्रवीण केदारे, शहापूर तालुका अध्यक्ष फिरोजभाई शेख, शहापूर तालुका युवा अध्यक्ष विकासजी वाडविंदे, सरस्वती विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या प्राचार्य श्रीमती मीना अशोक कांबळे, शहापूर तालुका प्रतिनिधी मयूर गरुड, तालुक्यातील राजेश विशे, गुरुनाथ उबाळे, अश्विन सोनावणे, शालू शेख, कुंजल सांडे हे विभागातून सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
सर्वे सर्वा आदरणीय महेशजी धानके साहेब, महेशजी धानके साहेब यांचा फार मोठा इतिहास आहे आणि कमी शब्दामध्ये काही सांगता येणार नाही, परंतु धानके साहेबांचं एक कर्तृत्व आणि असं नेतृत्व चळवळीमधलं मी जवळून पाहिलंय. प्रशासनामध्ये विस्ताराधिकारी पहिल्यांदा मी शहापूरला होतो, साहेब उपसभापती होते आणि अतिशय हुशार असं नेतृत्व साहेबांचं आहे. मी त्यांना जवळून पाहिलंय, चळवळीमधून जवळून पाहिले, मराठा सेवा संघामधून जवळून पाहिले, आणखी वेगवेगळ्या ट्रेनिंगच्या माध्यमातून अधिकाऱ्यांशी कसं वागलं पाहिजे पदाधिकाऱ्यांनी आणि कशा पद्धतीने अधिकाऱ्यांना जपलं पाहिजे, कशी कामं करून घ्यावीत, ह्या सगळ्या गोष्टी मला वाटते आता तसे तशी माणसं होणे नाही. तुम्ही गेल्यानंतर मी काही काळ पुन्हा शहापूरमध्ये आलो, आता तशी काही माणसं होणे नाही, पण तरी देखील एक तुम्ही ही चळवळ अतिशय चांगल्या पद्धतीनं लोकहिंद चॅनलच्या माध्यमातून आपण जी चळवळ चालू ठेवली, आम्हा सगळ्यांना रास्त अभिमान आहे. आणि खऱ्या अर्थानं आरपीआय सेक्युलर आपल्या शहापूर तालुक्याची पुनर्जीवित जेव्हा झालं, आता थोडे दिवस आहेत, मला वाटतं एकोणतीस एकतीस तारखेला, एकतीस जुलैला मी स्वतः गुरुनाथ झिपरू गायकवाड शहापूर तालुक्याचा वंचितचा महासचिव होतो. आमचे विकासजी वाडिंदे शहापूर तालुका वंचितचे उपाध्यक्ष. परंतु चळवळ जी आहे तर चळवळ जी ती थांबायला नको किंवा स्लो व्हायला नको. तर साहेब धानके साहेब आमचं एकच माझं माझं मी ज्या चळवळीत जातो त्या चळवळीतलं एक ब्रीद वाक्य माझं आहे, एकच ध्यास, एकच ध्यास, गतिमान चळवळ गतिमान विकास. त्यामुळे चळवळ कुठली असू नये आणि जरी कुठल्याही चळवळी आम्ही जरी सोडल्या तरी सगळ्यात महत्वाचं एम बाबासाहेब आहे.